नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण पंचायत कृषी विभागामध्ये भात बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांची झुंबड, परंतु वरुण राजा रुसल्याने बळीराजा चिंतेत. पावसाला सुरुवात होताच बळीराजाला पेरणीचे वेध लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी 50% अनुदानावर आणलेले बियाणे खरेदी करण्यासाठी कल्याण पंचायत समितीच्या कृषी विभागात शेतकऱ्यांची झुंबड उडाली आहे. परंतु गेल्या 2-3 दिवसापासून वरुणराजा रुसल्याने बळीराजाची चिंता वाढली आहे. कल्याण पंचायत समितीच्या कृषी विभागाकडे सुमारे 100 क्विंटल भात बियाणे उपलब्ध झाली असून ते 50% अनुदानावर आहेत. याचे वाटप सोमवार म्हणजे आजपासून सुरू झालं आहे. यासाठी आधार कार्ड, फार्मर ID आणि सातबारा इत्यादी कागदपत्रे आवश्यक असून याचा तालुक्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांनी केलं आहे. शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना परवानाधारक बियाणे विक्रेते यांच्याकडून खरेदी करावं व रीतसर पावती घ्यावी. त्यामध्ये बियाणे लॉट नंबर नमूद करून घ्यावा. त्यामुळे आज गोवेली, ठाकूरपाडा, चौरे, खोनी, उंबार्डे, बापसही, नांदप, केळणी, कोलम, आंतारली आदी गावातील शेतकरी बियाणे घेण्यासाठी आले होते. परंतु गेल्या 2-3 दिवसापासून वरुणराजा रुसल्याने बळीराजाची चिंता वाढली आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
खरीप भात लागवडीसाठी एकूण 4438 हेक्टर क्षेत्र उपलब्ध आहे. खरीप हंगाम 2025मध्ये जिल्हा परिषद सेस योजनेअंतर्गत 50% अनुदानातून भात बियाणे पंचायत समितीमध्ये खालीलप्रमाणे प्राप्त झालेले आहे. कर्जत 3 20 क्विंटल, कर्जत 5 10 क्विंटल, कर्जत 2 10 क्विंटल, जया 60 क्विंटल भात बियाणे असे एकूण 100 क्विंटल भात बियाणे अनुदानासाठी प्राप्त झालेले आहे. तसेच कल्याण तालुक्यात एकूण 8 खाजगी विक्रेते परवानेधारक असून त्यांच्याकडे कंपनीकडून 30 जातीचे एकूण 4431.96 क्विंटल भात बियाणे प्राप्त झालेले आहे. यासाठी शेतकऱ्यांना 50% अनुदानातून पंचायत समिती कार्यालयातून 2/6/2025 पासून भात बियाणे उपलब्ध होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी सातबारा उतारा, आधार कार्ड आणि ID farmer ID घेऊन पंचायत समिती कृषी विभागाने संपर्क साधावा. 2 तारखेपासून ते उपलब्ध होणार आहे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.